HT News India, सच के साथ।
वाघाच्या दहशतीपासून नागरिकांना वाचवण्याकरता पारशिवनी येथील शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तहसील क्षेत्रात मागील काही महिन्यांपासून वाघाची दहशत पसरलेली असून संपूर्ण ग्रामीण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामीण भागातील नागरिक यामुळे दहशतीत असल्यामुळे त्यांना दैनंदिन कामे करणे कठीण होत आहे. तसेच शेतकरी, शाळकरी मुले, रोज ये जा करणारे नागरिक या भीतीच्या दडपणात जीव मुठीत घेऊन जगत आहेत. शेतात काम करत असलेले शेतकरी व मजुरांवर तसेच गाई, गुरे, शेळ्या, म्हशी यांचा बळी घेतलेला आहे. यामुळे लोकांचे नुकसान होत असून त्यांना सतत भीती वाटत आहे. मात्र प्रशासनातर्फे अद्याप कसलीही उपाययोजना करण्यात आलेली नसल्यामुळे याबाबत नागरिकात प्रचंड असंतोष पसरलेला आहे. यासाठी आज 23 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी पारशिवनी येथील शिवाजी महाराज चौक परिसरात रास्ता रोको आंदोलन पंचायत समिती पारशिवनीचे माजी उपसभापती, विद्यमान पंचायत समिती सदस्य चेतन देशमुख यांच्या नेतृत्वात आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनात खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री मुळीक साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे, जिल्हा परिषद सदस्य राजू कुसुंबे तसेच सर्व सरपंच व उपसरपंच तसेच पंचायत समिती सदस्य उपस्थित होते. या आंदोलनाला यशस्वी करण्याकरिता या सरपंचांनी चेतन देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम केले. पालासावळीचे माजी सरपंच राजू ठाकूर, चारगाव ग्रामपंचायतीचे विष्णू सहारे, इंद्रपाल गोरले, डुमन चकोले, बच्छेरा निवासी म्हस्के सर यांनी प्रयत्न केले व प्रशासनाला निवेदन देण्यात आले. HT news प्रतिनिधी शोएब शेख, पारशिवनी.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.